नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप छान सुंदर महत्त्वाचा विषय घेऊन आलेला आहे. तर तो विषय आहे मित्रांनो, मादी कळी जास्त येण्यासाठी काय व्यवस्थापन करावे. आणि मित्रांनो, मादी कळी सेटिंग होण्यासाठी महत्त्वाचा सल्ला, अशा खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर त्या आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हस्तबहार परागीभवन कसं झालं पाहिजे या सर्व माहिती, नैसर्गिकरित्या बागेवरती परागीभवन कसं झालं पाहिजे या सर्व संदर्भाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि दुसरी गोष्ट, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि मित्रांनो लाईक करा. तर मित्रांनो, खूप छान सुंदर माहिती आपणास मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, डाळिंब हस्तबहारामध्ये जास्त मादी कळी येण्यासाठी आणि फुलगळ थांबवण्यासाठी काही खालील उपाययोजना करूया आपण. काही महत्त्वाची माहिती देतो. आता मादी कळी जास्त येण्यासाठी काय व्यवस्थापन केलं पाहिजे मित्रांनो? तर मित्रांनो, मादी कळी जास्त येण्यासाठी अगोदर आपल्याला मादी कळी आणि नरकळी कशी आहे याच्यातली ही आपल्याला फरक जाणून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, डाळिंबात नरकळी जास्त येतात, पण फळधारणा फक्त मादी कळीच करीत असते, कारण नरकळी ही गळून जाते. तर मित्रांनो, फळधारणा ही मादी कळी करत असते, म्हणजे ती उभयलिंगी कळीतून होते. म्हणजे मादी कळीचे प्रमाण वाढवण्यासाठी फक्त हे उपाय सांगत आहे मी, ते उपाय करायचे. आता विश्रांतीच्या काळामध्ये आपण वेळोवेळी खते फवारणी वगैरे केले असतीलच. तर मित्रांनो, आता आपल्या बागेमध्ये जर मधमाशी नसेल तर आपण आपल्या हाताने सुद्धा परागीभवन करू शकतो. तर ते कशा पद्धतीने करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिल्या प्रथम आपण जी मादी कळी आहे किंवा जी नरकळी आहे ही कशी ओळखायची बघूया आपण. तर बघू शकता मित्रांनो, ही समोर दिसते आपणास ही मादी कळी आहे. तर ही मादी कळी कशी ओळखायची? तर मादी कळी मित्रांनो कलशाच्या आकाराची असते आणि तिचा तळ हा गोल व फुगीर असतो. तर नरकळीचा मित्रांनो, नरकळी ही शंकूच्या आकाराची असते आणि तिचा तळ निमुळता असतो. हे ओळखायचं मित्रांनो. परत एकदा सांगतो, मादी कळी ही कलशाच्या आकाराची असते आणि नरकळी ही शंकाच्या आकाराची असते, म्हणजे निमुळती असते. शंकू असतो ना आपला, त्या शंकूच्या आकाराची असते.
तर हे झालं मित्रांनो नरकळी आणि मादी कळी कशी ओळखायचं मी सांगितलेलं आहे. कलशाच्या आकाराची जर कळी असेल तर मित्रांनो ती नरकळी आपलं मादी कळी आहे आणि शंकूच्या आकाराची असेल तर ती मित्रांनो नरकळी आहे. तिचा पाठीमागचा भाग हा निमुळता असतो. आता परागीभवन हाताने कसं करायचं बघा मित्रांनो. तर माझ्या हातामध्ये हा ब्रश आहे. हा ब्रश हळुवारपणे नरकळीमध्ये फिरवायचा आहे. पहा, एकदम हळुवारपणे नरकळीमध्ये फिरवायचा आणि तोच ब्रश मादी कळीमध्ये एकदम हळुवारपणे फिरवायचा. म्हणजे त्या ब्रशच्या माध्यमातून काय होणार आहे मित्रांनो, परागीभवन होणार आहे. आणि अशा पद्धतीने हा पहा नर आहे. आता हा नर आहे, या नरमध्ये जर आपण ब्रशने एकदम हळुवारपणे म्हणजे स्पर्शसुद्धा जाणवला नाही पाहिजे अशा पद्धतीने जर तो आपण ब्रश नर कळीमधून मादी कळीमध्ये हळुवारपणे जर फिरवला तर मित्रांनो याला म्हणतात हस्त परागीभवन. म्हणजे हाताने हे आपण परागीभवन केलेलं असतं. ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये मधमाशी नसेल अशा वेळेस आपण हे हस्तपरागीभवन करू शकता मित्रांनो. खूप साधा आणि सोपा उपाय आहे सेटिंगसाठी आणि हा प्रत्येकजण सहजपणे करू शकतो. मित्रांनो, एका नरकळीमध्ये जरी तुम्ही तो ब्रश हळुवारपणे फिरवला आणि त्याच्यानंतर 4-5 मादी कळ्यांमध्ये जरी तो एकदम नुसता नॉर्मल टच करायचा आणि परत काढून दुसऱ्या कळीत हे करायचं, अशा पद्धतीने जरी केलं तरी मित्रांनो तुम्ही तुमच्या हाताने डाळिंबाची सेटिंग ही 100% करू शकता. खूप साधा आणि सोपा उपाय आहे. याला म्हणतात मित्रांनो हस्तपरागी भवन. म्हणजे हातानेच आपल्या कळी नरकळीमध्ये ब्रश घालून दुसऱ्या मादी कळीमध्ये घालायचा, यालाच परागीभवन म्हणतात. आणि मित्रांनो अशा पद्धतीने जर आपण आपल्या बागेचं नैसर्गिक परागीभवन जर केलं तर मित्रांनो त्याचासुद्धा खूप चांगला फायदा आपल्या बागेसाठी होणार आहे आणि होत आहे. तर मित्रांनो सकाळच्या वेळी हे हस्तपरागीभवन करणे उत्तम असते. म्हणजे सकाळी सकाळी जर तुम्ही हे हस्त परागीभवन जर केलं तर खूप छान मित्रांनो याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर मित्रांनो दुसरी पद्धत अशी की बारीक पेट ब्रश घ्यायचा. म्हणजे आपला एक जो पेट ब्रश असतो त्या पेट ब्रशनी आपण नरकळीतील किंवा उभयलिंगी कळीतील परागकणाच्या हळुवारपणे गोळा करा आणि तो परागीभवन आहे ना मादी कळीच्या मध्यभागी असलेल्या परागकोशावर हलक्या हाताने लावा. म्हणजे जो मादी कळीचा जो परागकोश आहे त्याच्यामध्ये एकदम हलक्या हाताने आपल्याला तो नरकळीमधून घेऊन मादी कळीमध्ये हलक्या हाताने फिरवायचा आहे तो ब्रश. तर अशा पद्धतीने जर आपण आपल्या बागेमध्ये जर परागीभवन जर केलं तर मित्रांनो 100% तुमचा बाग सेटिंग झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, हे पहा, आम्ही मधमाशाच्या पेट्या आणलेल्या आहेत, त्याचासुद्धा आमच्या बागेमध्ये उपयोग होतो. पण समजा मधमाशा जर नसतीलच तर मित्रांनो हा हस्तपरागीभवन मी तुम्हाला पर्याय सांगितलेला आहे. काय करायचं पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, एक ब्रश घ्यायचा आहे आणि तो ब्रश नरकळीमधील जी उभयलिंगी कळी आहे म्हणजे त्याला नरकळी असे म्हणतात आणि तिचा जो परागकण आहे त्या परागकणावरती तो ब्रश हळुवारपणे असा गोळा फिरवायचा आहे आणि तोच परागकण तोच ब्रश परागकण त्याला चिकटलेले असतात तोच मादी कळीच्या मध्यभागी असलेल्या परागकोशावरती एकदम हलक्या हाताने लावा, म्हणजे तिथं परागीभवन 100% मित्रांनो झालेलं असतं. हा एकदम साधा आणि सोपा उपाय आहे. काय होतं, थंडीचे दिवस असल्यामुळे मधमाशी उठत नाही आणि मधमाशी न उठल्यामुळे आपल्या जी डाळिंब बागेला जी कळी लागलेली आहे ती मित्रांनो गळून जाण्याचे खूप चान्स असतात. त्याच्यामुळे जर तिच्यामध्ये जर परागीभवन जर झालं तर 100% मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. तर हे खूप महत्त्वाचा सल्ला आहे आणि हा सल्ला तुम्ही मित्रांनो जर आपल्या बागेसाठी जर त्याचा जर फॉलो जर केला तर 100% तुम्ही बघू शकता तुमच्या बागेला सेटिंग होण्याला प्रॉब्लेम येणार नाही. जर तुमच्या बागेवरती मधमाशी नसेल तर तुम्ही हा उपाय 100% करू शकता मित्रांनो. आणि मधमाशा काय झाले, आता थंडीचे दिवस असल्यामुळे मधमाशा पोळाच्या बाहेर निघत नाही, त्याच्यामुळे हा खूप महत्त्वाचा सल्ला मी आपणाला दिलेला आहे. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, डाळिंब पिकासाठी कोणतेही खत किंवा रासायनिक औषध वापरण्यापूर्वी आपल्या जे कृषी शेती तज्ज्ञ माणसं आहेत, जे कृषी अधिकारी आहे त्यांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण काय होतं, आपण आपल्या मनाने करण्यापेक्षा थोडा त्यांचा जर सल्ला घेतला तर खूप फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, हवामानानुसार तुमच्या बागेचा जो परिस्थिती आहे ती बदलत जाणार आहे. तर मी खूप साधा आणि सोपा उपाय सांगितलेला आहे आणि हा उपाय जर आपण केला तर बघू शकता ही नरकळी समोर दिसते आपणाला, ही नरकळी आहे. मी प्रत्यक्षात आपणाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला आहे. मादी कळीमध्ये नरकळीमध्ये ब्रश कसा फिरवायचा आहे ते सांगितलेलं आहे, प्रत्यक्ष कृतीतून दाखवलेलं आहे बघा व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा, ही नरकळी आहे, हे पहा. तर ह्या अशा कळीमधून आपण तो ब्रश नरकळीमधून मादी कळीमध्ये जर थोडा हळूवार जर फिरवला तर मित्रांनो तिथं त्याचं 100% परागीभवन होणार आहे आणि ती कळी मित्रांनो सेटिंग व्हायला मदत होईल. तर अशा पद्धतीचा मित्रांनो मी खूप महत्त्वाचा सल्ला आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. तर आपणास हा व्हिडिओ माझा कसा वाटला मित्रांनो नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि नवीन जर पाहत असेल आपण तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे ते पण आपण पाहू शकता. तर मित्रांनो हे झालं हस्त परागीभवन कसं करायचं या संदर्भातली माहिती मित्रांनो मी आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपल्या बागेची जर आपण काळजी जर घेतली तर मित्रांनो 100% आपल्याला हे पहा, मी तुम्हाला परत परत ती प्रत्यक्षात कृती करून दाखवत आहे. पहा, आता मी ब्रश हा नर कधीमधून कळीमधून मादी कळीमध्ये एकदम हळुवारपणे पहा, ही आता नरकळी आहे, याच्यामध्ये एकदम हळुवारपणे मी तो नरकळीमध्ये घालून आता ही इथं पहा मादी कळी आहे, याच्यामध्ये तो मी हे केलेला आहे. म्हणजे याला काय होतं, हे परागीभवन होतं. आणि हे अशाच पद्धतीनं मित्रांनो माशासुद्धा परागीभवन करत असतात. म्हणजे ते कसं, तर माशी ही नरकळीमध्ये ज्यावेळेस शिरते त्यावेळेस तिच्या पायाला काही परागकण चिटकून ती ज्यावेळेस मादी कळीमध्ये घुसते त्यावेळेस ते परागकण पुन्हा तिथं चिटकलेले परागकण त्या मादी कळीच्या कोशावरती टेकतात आणि तिथं मित्रांनो त्यालाच म्हणतात परागीभवन. तर हे मधमाशांचं झालं. आता हे हाताने केलेलं आहे, आपण हस्त म्हणजे हाताने हे परागीभवन करून दाखवलेलं आहे. पहा, हे ब्रश आहे, हळुवारपणे नरकळीच्या आणि मादी कळीच्यामध्ये हळुवारपणे जर हा फिरवला तर तिथं मित्रांनो 100% परागीभवन झाल्याशिवाय राहत नाही, परागीभवन होत असतं. तर हा साधा आणि सोपा पर्याय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. तर मित्रांनो, हा नैसर्गिक पर्याय आहे, याला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही. हा अशा पद्धतीचा जर आपण आपल्या बागेमध्ये जर प्रयोग केला तर 100% त्याचा तुमच्या सेटिंगसाठी फायदा होणार आहे. तर असो मित्रांनो, मी मोठा व्हिडिओ न लांबवता इथे समाप्त करतो. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, नक्की आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांनो अनेक मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. खूप खूप धन्यवाद.